नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता मी इकडं गावाकडे आहे. तर किरकोळ किरकोळ काम आहेत. तर आता दादा आणि मी जरा गोट खोडाय चाललो या. म्हणजे त्याला काय ठिकाणी बुडक्या म्हणतात, काय ठिकाणी गोट, म्हणजे कांद्याचं बी. तर बिराजी कांदा घेऊन गेला मार्केटला आणि मी आता दूध घालून आलो. जरा कोकऱ्यांना पण थोडासा पाला आणला खायला. पोरांनो, काय चाललंय तुमचं? चाललंय वाटतं ट्रॅक्टर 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 खेळायचं, ट्रॅक्टर ट्रॉली. हे गावाकडं हे बारक्या पोरांचं हे खेळणं असंच असतं. तर हे कांद्याचं बी आहे, आई वाळाय घातले, म्हणजे त्याला सुकावले. आता सुकवायचं आणि मग नंतर बी पुढल्या वर्षी आपल्याला होईल. गरवी हळवी अशी दोन पद्धतीची कांद्याचं बी असतं आणि मग हे आपलं तयार करून ठेवायचं. तर आईच्या चालली त्या आतमध्ये भाकरी. आज कालवण काय आहे?
आज कालवण मूग भिजाय घातलं होतं, त्याला आलं मोड, त्याचं केलंय बा कालवण.
अगदी आईच्या दणकून भाकरी चालली तर चुलीवरच्या. चुलाचं काय चाललंय?
तुला तर चाललंय गाया सोडायच्या, बांधायच्या, खाया घालायचं.
दादाचं चाललंय इकडं गवार जरा खाली ओतून तेव्हा जरा पाणी मारून घ्यायचं, म्हणजे चांगली राहील.
म्हणजे फक्त फडकवलं करायचं म्हणजे गार थंडावर राहते. आता तोड तोड चालूच आहे ना.
होय,
तर 4 वाजता नाही, सकाळ जर तोडतो या. सकाळ जर तोडली, याला झाकून ठेवली म्हणजे जरा घरात आणून ठेवूया. हे काय 2-3 गाम्या आणली खाली, अजून 2 गाम्या तोडायच्या, मग 4 वाजता सासूरला न्यायची. हे झाकून ठेव, थंडावर राहील त्या.
हे असे भाजीपाला हे घरातच ठेवायला लागतो या सावलीला.
ऊन आता ऊन बेकार आहे ना, थोडं थंडावर राहील म्हणजे गारवा राहील.
आता काय बाकी काम आहे आता आपल्याला?
आता वाट खोडायचे, पुन्हा गवार खोडायची, दोन्ही कामं करायची. त्याला 5
तर आता दादा आणि मी निघालो वावरामध्ये जरा गोट खोडा.
2-3 वर्ष आणले चांगले. आता फुलं येतात मग ते गडी गोपा बैल आवाज होता बैल खटा
बैल आलता ना इकडे मस्त बाकी.
बैल
आता बिमून केला हे मे महिन्याच्या सुमारास काढा येईल. त्याला आतमध्ये म्हणजे हरणं वन गाय आहे शिरतीत आहे म्हणून त्याची कडे जाळी दिली आहे, तरी पण खालायच वाटतं ना.
येते ना ते बैल आता लय 10-15 गाय 50 70-80 गाय ना त्यांचा समजा बंद झालं तर ते 4 बैल आहेत तीच येते.
तर आता हे बोंडाला खोड्याच्यात या गरवी घाळवी.
ही हळी आहे तोडल्या शेवटच आहे, करंट ठेवून उपयोग नाही ना पाऊस
तर हे असं म्हणजे गावाकडं कांदा बी तयार केलं जातं. काय भागामध्ये कांदा लावतात, काय भागामध्ये नाही. तर जे कांद्याचं बी असतं ज्यांना कुणाला म्हणजे माहितीच नाही कांद्याचं बी तयार कसं करतात, ते ही पद्धत आहे कांद्याची.
असं कोकणातल्या लोकांना नाही माहिती ते.
म्हणजे कांदा तयार करताना कसं आहे करायचं म्हणजे गोट?
आता ह्या टायमाला ठेवायचं दिवाळीला.
ते आपण ठेवलेलं ना आता.
आता ठेवायचं आणि दिवाळीला अर्धा कापून लावायचा आणि मग हे आता तोडायचं ते पहा आता लई लावलाय.
वर तोंड पुरायचं ना खाली मातीत आणि मग ते
हा, अर्धा कापून टाक, अर्धा कापायचा आणि मग वास लावायचा आणि ते मग खालनं फुटतो, आधी पाला फुटतो, नंतर मग एक एक काही बाहेर निघतो, नळा निघतो, मग नळ्यात खुरपा येत नाही.
यातलं काय काय अगोदर जे आगाप होतं ते खोडून घेतलं.
आधी दोन खुरपण्या केल्या ना ती खुरपल्याला यात घुसताच येत नाही, घुसाय गेलं की पितात.
हे म्हणजे लय आलवर पीक आहे, याच्यामध्ये काही जर जनावर शिरलं तर लगेच मोडू शकतो. तर हे असं कांद्याचं बी
मागल्या बारीने लय जपून खुडला, आता आता शेवटचं आहे म्हणजे आता.
ह्याचे जे बुडकं असतात खाली ह्याला कांदा येतं आणि मग ते आपले मेंढरं शेरडं खातीत.
आणि काय होतं माणसाला प्रत्येक शेतकरी ना कंटाळतोय, गावातच निघा येत नाही, निघत नाही. आख शेवटाला गावातच होत. त्यात लसूण होता,
ह्याच्यात लसूण होतं ना.
ते दीड ताऱ्यात लसूण
हे काय तर बैल आहे दादा, पुरावा आहे, शान दिसतंय या. हे काय हो
येतोय.
असं म्हणजे वन गायातलं बैल इथं काय काय ते असं म्हणजे काय काय एकांट येतं वळू आणि मग ते कधी असं गातनं वेगळं होऊन इकडे येतात.
वळू वळू
कधी गायांनी पण मागच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी म्हणजे असं गहू ज्वारी खाली एवढं खाऊन पिऊन पण भरपूर झालं ना दादा. हा
झालं, 5-6 फुटी कमी झालं.
पण ते झालं की पोटापुरतं पोटापुरतं
14-15 फुटी होत होती पण झाली 10, 9-10 झाली.
पशु पक्षाला पण पाहिलं ना.
मागल्या बारीने 14-15 झालती ना, या बारीने गुरांनी 3 बाऱ्या खाला तरी खाऊन तरी झाला.
हां
म्हणजे गुरांचं तोंड पण चांगलं आहे, गायाच आहेत ना, वन गायाच.
हा ना. तर आता दादाला खोडू लागतो मी, मस्त बाकी खोडून घेतो आता आम्ही. तर आता आम्ही गोट तोडून घेतलं म्हणजे गोटाचे बोंडार आणि ते आता एका पिवशीमध्ये भरून ठेवायचे, मग बिराडावून नेऊन आपले घरी नेऊन ते वाळाय घालायचे. तरी कांद्याचं बी दरवर्षी आपलं गोट लावून की आपलं बी तयार करायचं घरचे घरीच.
कर बाय तिकून धर बाय.
दडपून ठेवायचं.
हा.
उद्या सकाळी टायमाला वाळाय घालायचं.
आणि मग?
वाळाय घातल्यानंतर मग पुन्हा ते बोंड बिंड समजा काढायचे आणि ते क्लिअर क्लिअर बी काढून ठेवायचं घरात तारटाच्या पोत्यात बांधून 6 महिने. 6 महिने नाही, 6 महिने नाही, आकडा सरवला ते चालू होतं लगेच. रोप टाकायचं पाहिजे कोयता की इकडं.
इथं तांब्या असतो का?
आज तो का इथं आलं की पाणी प्यायला बनवतो. झाड आहे तर लिंबाची इथं बारकी, त्याला पाणी घालायची मला सवय लागली. हे झाड एकदम डोंगरात आहे ना, तर घालतो तो दोन चार तांबे रोज घालतो. अरे आता झाड मोठं बघ केवढं
वाडा जाताना दिवाळा लय बारीक होता.
ते आता आळ केलं नंतर एक दिवस
मस्त बाकी आळ गेला.
दगडी लावून लावून आळ केलं. मग आळ करून त्याला मस्त बनवलं. हे आता मुळे नको, पाणी ताण लागली तरी प्यायचं, नाही तर सासून राहतं ना पाणी. नळच बसवून घ्या बाई, नळ बसवाय पाहिजे.
वावरातले वावरात पण असं दाऱ्यावर साचतेलं पाणी. आता ह्या टायमाला झाडांना म्हणजे पाण्याची गरजच आहे.
पाणी पाणी करते. हे मोठं झालंय.
हां.
ते 2 वर्षात झाले.
आता गोट खोडून झाला आमचं ना, आता गवार खोडायची चालली आहे. कशी काय गवारीला शेंगा आहेत दादा?
आहेत बरे आहेत.
बरं आहेत ना?
बरे आहेत, पण काय झालं काल उरागलीच नाही ना, पण आज खोडाची ना तर लवकर तो परत न्यायची कायला 3 वाजता.
तर ताजे ताजेच तोडून न्यायला लागते गवार. तर आता आई पण आता थोड्या वेळात आता भाकर घेऊन येईल. आता आम्ही गोट खोडून पोतं तिथं भरून ठेवले आणि आता चाललंय गवार खोडून घ्यायची. ही गवार म्हणजे आपल्या भुईमुगाच्या शेतामध्येच टोपलेली.
बांधा बांधा पाटा पाटाने आपले 12 लावली.
हा.
बेमुग पण आला आणि गावात पण आली.
मस्त बाकी अगदी ही गवार आहे वावरामध्ये. तर आई पण आता घरनं आली भाकर घेऊन. आता वावरातच इकडं जेवायचं. दादा आणि मी लवकरच आलो होतो सकाळी. घसरशील नाही तर. थांब थांब थांब, मी आलो, थांब.
थांबाय थांब थांब. पाय गुतल. पाणी तर भेटलं असतं की बया मग.
पाणी भेटलं असतं बरं, म्हणलं हाय का नाही तेव्हा म्हणलं आपलं घ्या कर उलीस.
हं.
तेव्हा आली घेऊन त्या बाबळे खाली चल.
कंच्या.
इकडे इकडे सावली असेल, इकडे नसेल अजून सावली आली.
हम्म.
त्या बाबळे खाली.
दादा या. सावली चांगली आहे इथं.
हा व सावली आहे तिथं चांगली.
बरा उशीर झाला यायला पण.
मग काय आता पोरा बाळाचं उरकाय लागतंय, गाया गुराचं. आपली पाळी कवाय पाहिजे.
नाही तर बुधवारी का मंगळवार का होय उद्या ना आज.
काय आणले कालवण मग आज?
आज कालवान वय मुगाची उसळ करून आणली आणि दोडक्याच आणली चटणी करून.
सावली बरी आहे ना दादा ही?
बरे आता इकडे आता इकडे ह्या बाजूने हे सणा गडीभर त्यांनी बघ खाली तिकून येते खालती. गडीभर इथं नाही सावली राहणार. बसायचं.
बस काय. बरं आहे दोडकी चटणी.
झाली ना.
दोडकी
हम्म.
दोडकी
कसं काय ऊन लागते तुला?
ऊन लागतंय की.
असं अंगामध्ये शर्ट घालायचा आणि शेतातलं काम करायचं, कारण ऊन पण लागते लय. मग शर्ट असलं जरा बरं पडतं. आई कशा काय शेंगा येतात?
काय की चांगल्या.
हा.
चांगल्या आहेत शेंगा.
गवाराचं शेंगा तोडणं म्हणजे एकदम चेंगाट काम असतं.
लय शेंगा.
याला एकदम बारकावा असतो, बारकाव्याने तोडायला लागतात.
शेंग बारीक बारीक असते, उरकत नाही लवकर. त्याला ऊन असलं आणि ताण असली तरी ते तोडायच्या म्हणल्यावर तोडा करावाच लागतो या.
कालची आजची आज.
हे काय या माणसाला मस्त वाटतं गवार, पण हे लय चेंगाट काम असतं.
आता आम्ही चौघाने तोडली.
त्याला माझी नाही बसायचं.
आता निघालोय घरी. मी घेतले डोक्यावर गोटाचं पोतं आणि आईने दादानी गवार घेतली. पोरं पण आली होती, सुला गेली मोर.
त्याला आता काय करू, एवढा हरभरा वाव.
आता आम्ही जाणार आहे गावावर घेऊन आणि आई दादा सुलाई बाकीचं काय घरचं काम आहे ते करणार आहेत. बरंच जड आहे गिरा गोट पण.
वाळल्यावर मग व्हायचं कमी होतं.
बरंच म्हणजे 5-6 किलो बी पडलं ना, खाली खाली जाऊन.
दादू ट्रॅक्टर काय आणला होता इकडे? बरं दादू ट्रॅक्टर ट्रॅक्टर टायल्यासारख्यांचे चालूच आहे. लयच बाहेर ऊन लागते.
लय ऊन.
हो, पाय बसते ते कसं.
एवढं केले बस का?
मोठा आणायचा.
गवार अगदी ताजी आहे, आता तोडून आणली आम्ही.
गरम पाणा लागतो त्याला.
बाकीची तोडलेली ते ठेवली आहे. आता जरा भिजून कापड टाकायचे गडी बरोबर, म्हणजे जरा गरम झाली ती गार होईल आणि मग भरायची थोड्या वेळात आणि संध्याकाळच्या एक रेल न्यायची. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.